हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आणि आजचा ब्लॉग छोटासाच असणार आहे, कारण मी सकाळपासून ब्लॉगला टाईम भेटला नाही, त्याच्यामुळे ब्लॉग बनवला नाही. आणि सकाळपासून खूप सगळी कामं होते, कारण सगळं आवरून वगैरे मला जायचं होतं आज मतदान करायला. तर आत्ताच ब्लॉग बनवते आणि आत्ताच टाकते. त्याचं कारण असं आहे की आज मतदान होतं मुंबईमध्ये, तर मी म्हणजे पहिल्यांदाच मतदान केलं म्हणायचं. जेव्हा मतदान कार्ड काढलं होतं तेव्हा तनिष्क होती 1.5 वर्षाची, तर 1.5 वर्षाची तनिष्क होते तेव्हा मी मतदान केलं होतं. तर त्याच्यानंतर मी आज मतदान केलं आहे. तर हे बघा, मी आज मतदान केलं आहे. आज म्हणजे मी पहिल्यांदाच केलं म्हणायचं, मी पहिल्यांदाच मतदान केलं आहे आज मुंबईमध्ये. तर भारी वाटलं जरा मतदान करून. आणि आता तुम्ही बोलाल कोणाला केलं, तर आम्ही कोणाला केलं हे तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण आमचं आहे मशाल चिन्ह, तर आम्ही मशाललाच करणार. तर मतदान केलं आणि मतदान करायला मी गेले होते 4:30 वाजता, कारण तेव्हा जे एक तर मला माहीत नाही की बाबा कुठे आहे, काय आहे, काय मला काहीच माहीत नाही. त्याच्यामुळे मी हे आले तरच मतदान करायला जायचं असं ठरलं होतं, नाहीतर मी नाही जाणार असं पण मी बोलले होते. पण हे आले 4:30 वाजता, कारण ह्यांनी पण केलं होतं, मग आम्ही दोघांनी सोबतच केलं. तर लेडीजची लाईन वेगळी होती आणि जेंट्सची लाईन वेगळी होती, तर ते जेंट्सच्या लाईनमध्ये होते, मी लेडीजच्या लाईनमध्ये होते. तर झालं असं की हे अगोदर गेले मतदान करायला आतमध्ये, मतदान करून बाहेर आले, त्याच्यानंतर मी गेली आणि मग तिकडे कुठे थांबले होते बाहेर. मग परत मतदान करून यायलाच मला वाजले 5:30, म्हणजे 1 तास आम्ही लाईन होती ना भरपूर, तर लाईनमध्ये उभे होतो, टाईम लागला जरा. 3:30, 4:30ला का 4ला असंच गेले होते मी. तर फायनली मी पहिल्यांदा मतदान केलेलं आहे आणि भारी वाटलं जरा मतदान करून. <laughs> बरं झोप लागले, कारण सकाळी लवकर उठले होते, कारण हे ना आज ह्यांच्या तर मागे खूप काम होतं सकाळपासून, खूप म्हणजे खूप काम होतं. तर हे सकाळी उठले कितीला, 4:30ला उठलेले, हे 5 वाजता आवरलं, तर 5:15 5:30ला हे घरातून गेले. आज मतदान असल्यामुळे लवकरच गेले होते. तर त्यांच्या मागे खूप काम होतं ना, दुपारी जेवायला वगैरे आले ना, जेवण वगैरे त्यांनी बाहेरच केलं. तर आता पण मी आत्ताच फोन केला त्यांना की कधी येणार आहे काय म्हणतात, बोलले अजून काही संपलेलं नाही, म्हणजे बरं, तर त्यांना अजून टाईम लागेल यायला, तर येतो बोलले थोड्या वेळामध्ये. आता थोडा वेळ म्हणजे त्याचं कधी येतं देव जाणे. खरं त्यांना <laughs> माझं डोकं दुखायला लागलं, झोपले होते तर झोपली तरी पण झोप आली नाही, असेच पडले होते डोकं दुखायला म्हणून. पण आता बघूया गोळी वगैरे खायला. माझं कसं होतं, सकाळी लिंबू पाणी पिलं होतं आणि आंबट जरा काही खाल्लं की लगेच डोकं दुखायला चालू होतं माझं, त्याच्यामुळे डोकं दुखायला सुरू होतं मला वाटतं. पण ठीक आहे. आणि डोळे पण बघा माझे झोपलेले दिसतात. तर चला, मला एवढंच सांगायचं होतं की मी मतदान केलं पहिल्यांदा म्हणून हा छोटासा ब्लॉग बनवला. हा ब्लॉग काही मोठा नाही आहे. तर हां, तर भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आता जेवणामध्ये बनवले तर काय तुम्हाला दाखवते मी. चपाती भाजी तर सकाळीच बनवली होती, हे जेवायला आले ना त्याच्यामुळे ते सगळं तसंच राहिलेलं होतं. तर खूप सगळं जेवण तसंच होतं, त्याच्यामुळे मग आता काहीच बनवलं नाही. चपाती आहे, भाजी आहे, सगळं आहे. बटाट्याची भाजी बनवली होती मी सकाळी, तर ती आहे. आणि हे बघा, हे आता मी आमरस बनवलं. तर हा आमरस वगैरे त्याच्यामध्ये साखर टाकले, पकड गं. साखर टाकले, पण याला मिक्स करते चांगलं. आणि आता वाजल्यात बघा 9 वाजल्यात, तर आता जेवायचं आम्हाला, म्हणून म्हटलं की चला आंबे रस जो आहे ना तो आत्ताच बनवला, थोडा वेळ झालं, म्हणजे 10 मिनटात झालं असेल, 10-20 मिनटं झाले बनवून. आणि याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण आरोहीची खूपच अशी इच्छा होती की मम्मी रस बनव, रस बनव, रस बनव. त्याच्यामुळे म्हटलं की चला बनवते. आंबे पण होते फ्रीजमध्ये ठेवलेले, काल परवा आणले होते 2.5 डझन. तर त्या कालच बनवलं, खाल्ला का आपण रस?
परवा.
आता परवा आणलेले आंबे मी, आणि परवा मी 2.5 डझन आंबे आणले, तर त्यातल्या अर्ध्या आंब्याचं का परवा बनवला आणि अर्ध्या आंब्याचा मी आज बनवला. आणि हे बघा, हे आंब्याचं साल ह्याच्यात आले ते काढते. कुठं गेले आंब्याचं साल? मग साल खातोय आंब्याचं? हा, आंब्याचं कातरू खातो. चला घ्या तिकडं. तर चला आता आम्ही जेवतोय, त्याच्यामुळे चला हा ब्लॉग इथेच थांबवते. ओके, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर या आंब्याचा रस खायला तुम्ही पण, ठीक आहे.